तू तर हळदी पिवळं झालं. पण नेमकं काल दत्ता पळाला का? काय झालं असं? कशी आहे दाजी?
कसे ठीक आहे बाळा.
लय दिवसानंतर आले.
आले की आता तुझ्याकडे आले बाळा.
बर बसा ना, मी चहा करून आणते.
चालतंय. काय ॲक्सिडेंट झाला मोठा, संतोष देशमुख हत्या प्रकरण.
रोहित, अरे रोहित, रोहित,
काय सोनू
रोहित कुठे गेला?
बाहेर गेला.
बरोबर.
मग काय चाललंय काय नाही, काय उद्योग चालू असतोय?
रोहित बाहेर गेला काय?
हा बाहेर गेला, येईन आता.
कधी येणार? बरोबर. आल तुझा रोहितकडे काम होतं तुझं.
काय काम करत असतो?
काम नाही करीत मी, मोकार नाही हो.
हा मोकार फिरायचं. हा
ते काय आहे, आपल्या वडिलाला का नोकरी, त्याच्यामुळे आपलं टेन्शन घ्यायची गरज नाही.
हा हा त्यांच्या जीवावर मोकार बसून खायचं.
त्यांचं जेवण आहे तसं काम करतो आम्ही, पण असं कधी मध्ये करतो.
हा बरं.
काय सर? काय नाही, बस. कुठे गेलता?
फिरायला गेलो बाहेर.
बरोबर, चल आपल्याला जायचं जरा फिरायला.
जाऊ की.
कुठं जायचं रे फिरायला? ये नालाय का हो?
तुला माहिती का माणसाचे कलर किती?
दोनच आहेत की.
दोन नाही, तीन आहेत.
तीन?
हो.
कोणते कोणते?
एक आहे काळा, त्याच्यापेक्षा काळा आणि अजून काळा.
ए उठा नालाय का नो, तुम्ही चहा बी आणू नको.
नालायक तुम्ही तुम्हाला काय म्हणू लागला?
सोनू, ए सोनू,
हा मायला सुमीने कशाला हाक मारली असेल रे? हा आयला काल दुकानामध्ये धिंगाणा खेळल्यामुळे तर काय नाराज नाही झाली. आता हंती गड्या 100% हंती मेला गड्या आता सोन्या तू.
ऐक ना, ते दत्ता काल का पळाला रे? नदीवर आला होता.
आयला काय माहिती.
विचार बरं त्याला, काय बोलायचंय का माझ्याशी?
बरं बरं विचारतो मी, सांगतो.
विचार बरं त्याला आणि सांग तिथे.
हो सांगतो मी त्याला.
वाचूला
चल बरं समय रानामधून शेतामधून येऊ आपण श्री.
आणि काय रानामध्ये आता?
आणि लय पाऊस आला बाळा, लय काय झाकायचं सगळं भिजन.
थांबी ठेवून येते ना.
चल चल चल.
काय काय माहित पावसा पाण्याचं रानामध्ये काय भिजती,
अगं सगळी सोयाबीन भिजती, तुला तर काय घरीच बसा वाटतं, हे रानात जायचं नको वाटतं.
काय करायचं तिथं जाऊन?
काय करायचं घरी बसून काय करायचं आपल्याला?
अय दत्तू, तुला एक बोलायचं होतं रे.
हा बोल की. हा बोल की.
तुला जरा प्रायव्हेट बोलायचं होतं.
हा सांग की.
आयला बरं झालं डबकं सापड. आलो मी संडासून आलो सांगतो.
ए यार मला जायचं होतं की दुश्मना.
हा बाई मी आलो भागून.
मायला नानाच्या पोरीने माझ्यापाशी निरूप सांगितलाय, पण ही जर गोष्ट नानाला कळाली का तर आमचा धिंगाणाच होईना. जाऊन दे, बसतो लवकर आणि जातो. अयो, लय पोटात दुखायला लागलं रे. आयला डबा सांडला रे. आयला आता कसं करू? जाऊन दे, लय जवळ यायला लागले, घालतो तरीच पॅन्ट.
काय सोनं इकडे कुठं?
काय नाही, सगळा राडा झाला.
तुला काय करायचं ते कुठं का जायना नेला मुडदा. हा कुठं का जायना?
अय, काय घाण केली तर.
घाण केली सगळे हागू हागू, एवढंच रान उरलंय त्यांना. रान थोडं हागणदारी जास्त केली.
ए, रंगे का बरं गाडीला कट मारतो इकडे पुढं?
अरे बाबा, रस्ता सोडून चालायचं.
तीन तीन चार चार बारा कट मारतोस का? म्हणून cut मारतोस?
अरे माझा TS आम्ही नाही काय केला गुन्हा.
हा, म्हणजे मग तिकून घ्यायची ना गाडी पटकून.
तुम्ही काही करता हा? नाही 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 नाही, माझ्या काही तुम्ही अन्याय असा करायचाच नाही.
तिकून गाडी घेतली हा नाही काय तिकून गाडी घ्यायची, कट मारला दोन तीन बार झाले.
काय घ्यायची गाडी? रस्ताच होता तिकडून पाणी आहे.
हे पटत आहे गाडी घ्यायची.
अरे बाया माणसाचं कळत नाही का काही?
अरे हे रस्तेवाले, मी काय करणार आहे?
रस्त्यावर चालवा येत नाही तर चालवायची नाही, सोडून द्यायची.
नाही नाही, रस्तेवाले मी काय करणार आहे? कसे सोडून द्यायची गाड्या सोडून?
म्हणजे कसं कसं गुन्हा केला नाही?
पण मी काय गुन्हा केला? नाही केला गुन्हा.
हा?
ए डांगऱ्या, तुला गाडी येत नाही तर गाडीवर कशाला बसला होता?
अरे चांगले निवडायला आलात रे गावातले तुम्ही. तुम्ही लय शाने आहेत गाड्या. गावचा कारभार कसा हाकितात?
जरा गाड्यावाले लयच गाड्या पळविते, जरा गाड्यावाले जरा हाताखालून काढाय पाहिजे.
अरे पण रस्ते चालणार ना, जरा रस्ते बघून चालावत ना.
जरा जरा लय नाक उचलून बोलू नको.
अरे गाड्यावाले तर किती आता गाड्याच आहेत गावात, पण आता तू निवड निवड आल्यावर जरा शानपणाला लय बोलू जाऊ नका.
अय, बबन अण्णा, जाऊ द्या आता, विषय द्या सोडून, झाली चूक, जाऊ द्या आता.
हा हा.
त्यांचं बी ऐका थोडं दोन गोष्टी, जाऊ द्या. हाना के कापलीन जा निघू, निघा बरं.
अरे दत्ता, तुझ्यापासून मग गेल्यावर काय माझी फजिती बिट्या.
काय झालं?
अरे गडबडीत गेलो ना, वाटा हागायला बसलो आणि ती सुमीची आजी आणि सुमी आले आणि मी तसंच गडबडीमध्ये डबा सांडला आणि तसंच उठलो, तशीच चटी घातली, निघलो.
<laughs> हा. अरे धुतली, अरे धुतली का नाही मग?
धुतली बाबा, पण अशा शिव्या दिल्या तिच्या आजीने मला लईच.
हा.
बरं जाऊ दे, तुला ते सुमीच्या विषयी सांगायचं होतं.
काय रे, बोल की.
ती मग मला म्हणली होती की दत्ताला काहीतरी बोलायचंय, त्याला तेवढं सांग.
काय काय बोलायचं होतं? बोल की.
ओके, आली सुमी, मी येतो.
का रे दत्ता, काल नदीहून असं का पळत होता तू?
काय नाही, पायाला खेकडा चावला.
जर माझ्या भावाने तुला असं बघितलं असतं तर काय वेगळाच विचार केला असता ना.
हा, चुकलंय माझं.
हा, जरा लक्ष ठेवत जा.
हा.